नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
आज खूप वर्षांनंतर आपली भेट होते आणि त्याचं औचित्य असं आहे की मी स्थळ घेऊन आलोय तुम्हा सर्वांकरता, अशा लोकांकरता ही ज्यांची लग्न झालेली आहेत झालेली आहे हो, कारण हा चित्रपट फक्त बॅचलर्सनी पाह पाहावा असा नाही आहे, हा मॅरिड लोकांनी सुद्धा पाहावा असा चित्रपट आहे. मी आधी सर्वात आधी ओळख करून देतो. या चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक जयंत सोमळकर. या चित्रपटाची सहनिर्माती आणि जयंतची सहचारिणी शेफाली भूषण. या चित्रपटाचे सी पी आणि निजामचे वितरक डिस्ट्रीब्युटर शौकत पठाण. या चित्रपटाची नायिका मध्यवर्ती भूमिका जिची आहे ती नंदिनी, जी या चित्रपटात सविताची भूमिका करत आहे. आणि त्यानंतरची महत्त्वाची भूमिका या चित्रपटातली ज्यांची आहे ते आहेत तारानाथ. ते या चित्रपटात दौलतरावांची भूमिका करतायत, म्हणजे सविताच्या वडिलांची भूमिका करतायत.
म्हणजे लग्न झाले की झालं मोकळे.
<laughs> महत्त्वाची गोष्ट तुम्हा सर्वांना सांगण्याची अशी आहे की हा चित्रपट जयंतनी स्वतःच्या गावात बनवलेला आहे. जयंत स्वतः डोंगरगावचा आहे आणि त्याबद्दल जयंत तुम्हाला सांगेलच सविस्तरपणे. आणि हा चित्रपट त्यांनी ज्या कलावंतांच्या बरोबर बनवलाय ते सर्व कलावंत या विभागातले, या भागातलेच आहेत. मुंबईहून किंवा पुण्याहून किंवा इतर ठिकाणून कोणीही एकही कलावंत येऊन या चित्रपटात त्यांनी काम केलेलं नाही आहे आणि ती महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की या चित्रपटात काम केलेल्या प्रत्येक कलावंतांनी या आधी कधीही कॅमेरा फेस केला नव्हता.
चित्रपट कशाला म्हणतात हे पाहणा पाहण्याशिवाय दुसरं काहीच माहीत नव्हतं. पण तरीसुद्धा जयंतचं असं ठाम मत होतं की तो अशाच कलावंतांबरोबर काम त्याला करायचं होतं की ज्यांनी कधीही कॅमेरा फेस केला नव्हता. ह्याचं मूळ कारण म्हणजे ते सगळं जे काय घडतंय ते प्रेक्षकांना खरोखरी घडतंय असं वाटणं फार गरजेचं होतं, आवश्यक होतं. हा चित्रपट फेस्टिवल्समध्ये याआधी खूप गाजलेला आहे. त्याचं सविस्तरपणे डिटेलिंग जे आहे ते सगळं जयंत तुम्हाला सांगेलच की कुठे कुठे या चित्रपटाने काय काय मिळवलेलं आहे. पण या चित्रपटाची स्क्रीनिंग एका फेस्टिवलमध्ये झालं जे अमेरिकेत घडलं, कॅलिफोर्नियामध्ये, सॅन होजे नावाची जागा आहे कॅलिफोर्नियात, तिकडे हा चित्रपट नाफा फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवला गेला आणि तो चित्रपट तिथे आहे हे मला माझ्या मुलींनी सांगितलं, श्रेयानी, कारण तिने हा चित्रपट आधी पाहिला होता आणि मी आणि माझी पत्नी आम्ही दोघंही त्या फेस्टिवलला असताना आम्ही ठरवलं की आवर्जून हा चित्रपट पाहायचा. जयंतची जयंतशी नुकतीच ओळख झाली होती, पण चित्रपट.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.